रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
नमस्कार, मी केतन राम भगत, महाविकास आघाडी करून प्रभाग क्रमांक 14मधून अ मधून निवडणुकीला सामोरे जात आहे. तसंच माझे तीन इतर साथीदारी आहेत, मनीषा म्हात्रे, आर्या जाधव आणि लतीफभाई शेख हे माझे प्रभाग क्रमांक 14मधून निवडणुकीला उभे आहोत.
आपण प्रचाराला जात आहात त्यावेळेस नागरिकांचा कसा प्रतिसाद लाभतोय?
प्रचाराला जात असताना मी माझ्या प्रभागामध्ये प्रत्येक वॉर्डात माझ्या जे जे सेक्टरमध्ये मी जातोय तेथे तेथे मी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मी प्रचार करत आहोत. प्रचार करत असताना मला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांच्याकडून मिळत आहे की लोक अक्षरशः मला आम्हाला घरात बोलून आमचं औक्षणही करत आहेत आणि मला हात जोडून अशी विनंती करते की बाबा, तुम्ही आमचा विकास करा, विकास तुम्ही घडवणार आहेत, आम्हाला हे BJP party ही नको आहे, आम्ही अक्षरशः यांना कंटाळलो आहे, असं आम्हाला वारंवार जिथे जातो तिथे तिथे आम्हाला हेच ऐकायला मिळत आहे. हा प्रतिसाद आम्हाला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद प्रमाणात आम्हाला मिळत आहे, त्यामुळे आम्हाला कळतोय की आमचा विजय हा निश्चितच आहे. आम्ही जनतेत जाऊन घरोघरी जाऊन हा यांचा आशीर्वाद आम्ही घेतलेला आहे, त्यामुळे आम्हाला वाटतंय की आमचा विजय निश्चित आहे.
आपण नागरिकांच्या कोणत्या समस्यावर उपाययोजना करणार आहात?
नक्कीच. माझ्या गावात मी बघत आहोत ना, मी प्रचार करत असताना इतर बघत आहोत, माझ्या गावाचा मी जर बघितला तर माझ्या प्रभागामध्ये तसा हा विकास कोणता झालेलाच नाही आहे. यापूर्वीचे जे नगरसेवक जे होते आमच्या गावातून येत होते सारिका भगत, यांनी तर आमच्या गावाचा विकास हा केलेलाच नाही आहे. म्हणून तर ह्या पक्षामध्ये न राहता हे दुसऱ्या पक्षात, BJP पक्षामध्ये गेलेले आहेत, भारतीय जनता पक्षात हे गेलेले आहेत पक्ष सोडून. पण मी जर पाहत असताना आमच्या गावाचा जर विचार करायचा ठरला तर विकास हा नाहीच आहे. पाण्याची ही खूप मोठी समस्या आहे गावात, पाणी हा येतच नाही आहे. जर एक महिन्याचं 30 दिवस बघितलं तर 20 दिवस पाणी नाही आहे, 20 दिवस पाणी बघितलं त्याच्यातून 20 दिवसातून एकच तास हा पाणी येत आहे. आता नुकताच 1-2 दिवसापूर्वी लाल पाणी आलेलं आहे. ही तर मोठी समस्या आहे की पिण्याच्या पाण्यामध्ये नळाच्या लाईनमध्ये लाल पाणी येत आहे, ही मोठी समस्या आहे. रस्ते जर बघितलं तर रस्ते हा गावामध्ये रस्ताच नाही आहे. माझा गाव हा महापालिकेच्या हाकेच्या अंतरावर आहे, तरी पण आमची समस्या काही सुटत नाही आहे. रस्ता आहे, रस्ता खड्डे आहेत, नाले आहेत, गटारे आहेत, रस्ते गटारे फुटलेले आहेत, सांडपाणी हा रस्त्यावर येते. ही समस्या अजून काय आमची सुटत नाही. इतके वर्ष झाली महापालिका आहेत, पहिले नगरपालिका होते, नगरपालिकांनीही विकास म्हणजे हा केलाच नाही आहे, झालाच नाही आहे. यापूर्वी नगरसेवक होऊन गेलेले आहेत. शौचालयाची समस्या आहे, शौचालय आहे पण शौचालयात पाणी नाही आहे.
आज गावामध्ये माझी लोकसंख्या पाहता घरोघरी बाथरूम तर आहेतच, पण जे भाडोत्री वर्ग आहे त्यांना शौचालयासाठी बाहेर जावं लागते. पण शौचालय आहेत पण त्याच्यात पाणी नाही आहे. तीही एक मोठी गंभीर समस्या आहे. त्याच्यामधून पसरणारी दुर्गंधी हा खूप माझा मोठ्या प्रमाणात हा माझ्या विभागामध्ये हा प्रॉब्लेम आहे. तर हा सोडवण्याचा काम मी प्रत्यक्षात या माझ्या प्रभागामध्ये करणार आहे. हे जे विकासाचे मुद्दे घेऊन मी ह्या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि हे सामोरे विकासाला मुद्दे सामोरे जात असताना मायबाप जनतेला एकच मी विनंती करतोय का विकासासाठी मला तुमची सेवा करण्यासाठी एक संधी द्या आणि ते नक्कीच मी विकास करण्यासाठी हे माझं काम मी पूर्ण करणार आहे. आताच मी नुकताच एक न्यूज बघितलेले आहे. माझे जे विरोधक प्रतिस्पर्धी आहे त्यांची प्रतिस्पर्धी आहे त्याची न्यूज बघितलेली आहे का ते असे बोललेले आहेत की माझ्या प्रभागामध्ये चारही उमेदवार निवडून येणार आहेत. पण ते असं बोललं आहे की सारिका भगत आणि इक्बाल काजी यांच्या जीवावर मी आमचे चारही पॅनलमध्ये उमेदवार निवडून येतील. जर जो असा बोलत असेल तर मला असं वाटतंय की सतीश पाटील हा स्वतःच्या जीवावर नाही आहे तर दुसऱ्याच्या जीवावर हा निवडून येणार आहे. पण म्हणजे असंच मला असं वाटतं की याच्या प्रभागामध्ये याचा काही कामकाजावर काही लक्ष नाही आहे, हा विकास कोणती कामं केलेले नाही आहे, हा दुसऱ्याच्या जीवावर उभा राहिलेला आहे. म्हणजे असा मला समजून येते की माझा विजय हा निश्चित आहे. माझ्या प्रतिस्पर्धी असणाऱ्या उमेदवाराचा स्वतःवर विश्वास नाही आहे, निवडून येण्याची क्षमता त्याच्यामध्ये नाही आहे, तो दुसऱ्याच्या जीवावर निवडून येते असं सांगत असेल तर तो विकास काम कसे करेल? तर ते निवडून येण्याची क्षमता त्याच्यामध्ये नाही आहे म्हणून तो असं बोलतोय लोकांच्या पुढे का सारिका भगत आणि इक्बाल काजी यांच्या जीवावर आमचे चार उमेदवार येणार आहेत. पण मला असंही म्हणायचं आहे का सारिका भगत ही लास्ट टाइम मी नगरसेविका होती, त्यांनी 5 वर्षामध्ये काय विकास कामं केली हे आमच्या गावातील लोकांनाही माहिती आहे. आमच्या गावातील लोक सारिका भगत जेव्हा प्रचाराला येते ना अक्षरशः त्यांना सांगते की बाई तू आमच्या गावात येऊ नको, तुम्ही कोणतीही आमची कामं केलेली नाही आहे. म्हणजे जर सारिका भगतच्या जीवावर जर हा बोलत असेल की निवडून येणार आहेत तर ती स्वतः आमच्या गावातून तिला कोणी विचारत नाही, ती निवडून येण्याची क्षमता तिच्यामध्ये पण नाही आहे, तिला कोणी निवडून देणारही नाही आहे. तर म्हणजे हे लोक घाबरलेले आहेत, एकमेकाच्या दुसऱ्यावर ढकलत आहेत का तू मला निवडून आण, तू मला निवडून आण, म्हणजे स्वतःवर यांचा विश्वास नाही आहे. आज इक्बाल काजी यांचं नाव घेते, इक्बाल काजी हा पैशानी खूप मोठा आहे, त्यालाही अचानक मिळाली संधी आहे, जबरदस्ती दिलेली संधी आहे. मी प्रचार करत असताना मी त्यांच्या माझा हा प्रभाग हा मोहल्ल्यापासून तर मोठा खांदा सेक्टर 25 कामोठा खांदा कोणी सेक्टर 13 14 साईनगर हा असा एवढा मोठा माझा प्रभाग आहे.
15 जानेवारी रोजी मतदान आहे, तर मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी एकच विनंती आहे, महाविकास आघाडीतर्फे मी स्वतः केतन राम भगत, तसेच मनीषा अनंत म्हात्रे, आर्या प्रवीण जाधव, लतीफ रऊफ शेख असे आम्ही चारही उमेदवार आहेत. आम्ही चारही उमेदवारांची आमची शिट्टी ही निशाणी आहे. येत्या 15 तारखेला आमच्या नावाच्या पुढील शिट्टीचा बटन दाबून आम्हाला तुम्ही भरघोस मताधिक्याने निवडून द्या. महाविकास आघाडीला 15 तारखेला आम्हाला चारही उमेदवारांना निवडून द्या, असाही मी तुमच्याकडून आशीर्वाद मागतो. आम्हाला चारही उमेदवारांना तुम्ही निवडून द्या, असेही तुमच्याकडून मी आशीर्वाद मागतो.